श्रीस्वामीसमर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन मराठी वर्ष नुकतंच सुरू झालेलं आहे आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक दिवसाला विशेष असे महत्त्व आहे. तसेच प्रत्येक तिथीला त्या त्या तिथीचे एक रूप जे आहे तर ते प्राप्त झालेले असते. प्रत्येक दिवस जो आहे तर तो कोणत्या ना कोणत्या देवतेला सुद्धा समर्पित आहे. आणि सध्या सुरू आहे ती म्हणजे चैत्र नवरात्र. आणि नवरात्रीमध्ये शुक्रवार जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण शुक्रवार जो आहे तर तो आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी खास दिवस मानला जातो. तसेच काही उपाय जर आपण शुक्रवारी केले तर आपल्या घरामध्ये बरेचसे बदल होत असतात. काही गोष्टी या जर आपण शुक्रवारी आवर्जून केल्या तर त्याचे 100% चांगले फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतात. बघा, काही उपाय हे पौर्णिमेला तर काही उपाय अमावस्येला केले जातात, काही उपाय एकादशीला केले जातात. त्याप्रमाणेच काही उपाय जे आहेत तर ते नवरात्रीमध्ये केले जातात आणि काही उपाय हे आपण शुक्रवारी जर केले तर आपण लक्ष्मी मातेला सुद्धा प्रसन्न करून घेऊ शकतो, तसेच आपल्या कुलदेवीला दुर्गा मातेला प्रसन्न करून घेऊ शकतो आणि त्यांचे आशीर्वाद जे आहेत तर ते मिळवू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला शुक्रवारी कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, प्रत्येक घरातील कर्त्या स्त्रीला किंवा प्रत्येक गृहलक्ष्मीला या गोष्टी माहीत असायला हव्यात. त्याप्रमाणेच आपल्याला शुक्रवारी एक वस्तूसुद्धा घरी आणायची आहे. सर्वात अगोदर पाहूया की आपल्याला कोणत्या गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. आपल्याला आपल्या कष्टाचे फळ मिळावे आणि आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण शुक्रवारी सकाळी लवकर उठल्यानंतर पहिलं म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो आणि त्याच्या बाहेरचा जो परिसर आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. पाण्याचा सडा टाकायचा आहे. बघा, गावाकडे लोक काय करतात तर शेणाने सारवून काढतात, कारण शेणामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. जे शहरात राहत आहेत तर त्यांनी आपली गॅलरी स्वच्छ करावी आणि मुख्य दाराबाहेरचा जो काही भाग आहे तर तो सुद्धा स्वच्छ करायचा आहे. आपला उंबरठा स्वच्छ करायचा आहे. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत नाही. तसेच उंबरठ्याची पूजासुद्धा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. धूपदीपाने ओवाळायचं आहे. यानंतर मुख्य दरवाजा जो आहे तर यावरती बरोबर मध्यभागी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. असे म्हटले जाते की मुख्य दरवाजावरती आपण हळदीने स्वस्तिक काढले आणि त्याखाली जर शुभ लाभ लिहिले तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जो आहे तर तो वाढतो आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होत असतो. त्यामुळे तुम्ही ओल्या हळदीने किंवा ओल्या कुंकवाने हे स्वस्तिक चिन्ह काढू शकता. त्यामध्ये आपल्याला 4 बिंदू आठवणीने द्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूला 2-2 उभ्या रेषा काढायच्या आहेत आणि या रेषा आपल्याला खालून वरती तर अशा प्रकारे काढायच्या आहेत. स्वस्तिक चिन्हाची सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुलर्पण करून पूजा करायची आहे. धूप दीपाने आपल्याला या चिन्हाला सुद्धा ओवाळायचं आहे. त्याप्रमाणेच आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर छान अशी रांगोळीसुद्धा काढायची आहे. आता आपण जेव्हा घराच्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह काढतो तर यामुळे घरातील दारिद्र्य, आजार जे आहेत तर ते दूर होतात, दुःख दूर होतात, घरामध्ये आनंद आणि समृद्धी येत असते. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व चांगल्या किंवा वाईट ज्या शक्ती आहेत तर त्या घरामध्ये मुख्य दरवाजातूनच येत असतात आणि स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते रक्षकाप्रमाणे नकारात्मक ऊर्जेपासून आपल्या घराचे रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्याला हे स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. प्रत्येक शुक्रवारी तुम्ही हे स्वस्तिक चिन्ह काढू शकता. आता जे आपलं नवीन वर्ष सुरू झालेलं आहे तर या वर्षामध्ये असे काही सकारात्मक बदल जे आहेत तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये करायचे आहेत. यानंतर तुम्ही जेव्हा फरशी पुसता तर त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि खडे मीठ आणि थोडासा कापूर टाकून या पाण्याने ती पुसायची आहे, म्हणजे नकारात्मक शक्ती घरातून नष्ट होत असते. तसेच शुक्रवारी तुम्हाला लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. सर्व प्रकारचे अडथळे जे आहेत तर ते दूर होत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही लक्ष्मी स्तोत्र असेल, श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्राचे पठण करू शकता. तसेच माता लक्ष्मीला कमळ किंवा लाल गुलाबाचे फूल अर्पण करू शकता. हे फूल तिच्या चरणावरती अर्पण करू शकता किंवा हातामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. यामुळे सुद्धा आपल्या प्रगतीचे जे काही मार्ग आहेत तर ते सुखकर होत असतात आणि आपली प्रगती जी आहे तर ती होत असते. याप्रमाणेच तुम्ही या दिवशी अन्नपूर्णा मातेला कुंकुमार्चन करू शकता किंवा अक्षतार्चन म्हणजे तांदूळ अर्पण करू शकता. तसेच माता लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. या दिवशी आवर्जून खीर बनवावी आणि लक्ष्मी मातेला ही खीर जी आहे तर तिचा नैवेद्य दाखवावा आणि यानंतर 6 वर्षाखालील मुलींना प्रसाद म्हणून ही खीर जी आहे तर ती द्यायची आहे. आणि असे तुम्ही सलग 21 जर शुक्रवार केले म्हणजे बघा आता जे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे तर यातील जो आता पहिला शुक्रवार येणार आहे तर या शुक्रवारपासून सलग 21 शुक्रवार तुम्हाला काय करायचं आहे, खिरीचा प्रसाद बनवायचा आहे आणि तो माता लक्ष्मीला नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवायचा आहे. आणि यानंतर 6 वर्षाखालील किमान एका तरी मुलीला आपल्याला हा प्रसाद म्हणून द्यायचा आहे. त्यासोबत एखादी छान अशी भेटवस्तूसुद्धा तुम्ही देऊ शकता. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये बदल होत असतात, आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच आपल्यावरती जर कर्ज असेल तर ते कर्जसुद्धा फिटू शकते. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला लक्ष्मीची पूजा करताना काही सौभाग्याच्या ज्या वस्तू आहेत तर त्या लक्ष्मी मातेजवळ ठेवायच्या आहेत. जसं की बांगड्या असतील, टिकल्याचं पॉकेट असेल किंवा तुम्ही ज्या सौभाग्याच्या वस्तू म्हणजे साडी असेल, इतर ज्या वस्तू आहेत, एखादा गजरा असेल, नथ असेल, तर अशा ज्या सौभाग्यवान आपण म्हणत असतो तर अशा वस्तूंपैकी एक वस्तू लक्ष्मी मातेजवळ ठेवायची आहे आणि यानंतर एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला आपल्याला ही वस्तू द्यायची आहे. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य आणि आरोग्य प्राप्त होत असते. तसेच आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमी येत नाही. तसेच प्रत्येक शुक्रवारी काळ्या मुंग्यांना साखर खाऊ घालावी. आपल्या घरामध्ये आपल्याला मातीच्या दिव्यामध्ये दोन का होईना परंतु कापूर जे आहेत तर ते सुद्धा जाळायचे आहेत. तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला लक्ष्मी मातेसमोर गाईच्या तुपाचा द्विमुखी दिवा लावायचा आहे. बघा, दिव्यामध्ये आपल्याला ज्या वाती आहेत तर ह्या दोन वाती आपल्याला घालायच्या आहेत आणि यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आपल्या तुळशी मातेजवळ सुद्धा तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या कमी होतात आणि आवर्जून आपल्याला या दिव्यामध्ये दोन फूल असलेल्या लवंगा तर ह्यासुद्धा टाकायच्या आहेत. वैवाहिक जीवनामध्ये जर तुम्हाला सुख, ऐश्वर्य, आनंद हवा असेल तर लक्ष्मी मातेला लाल चुनरी किंवा लाल बांगड्या किंवा लाल बिंदी जी आहे तर ती अर्पण करायची आहे. तर अशा शुक्रवारी करण्याच्या अगदी खास ज्या गोष्टी आहेत, साध्या सोप्या गोष्टी आहेत ज्या प्रत्येक गृहलक्ष्मीला माहीत असायलाच हव्यात. आता आपल्याला शुक्रवारी कोणती एक वस्तू घरी आणायची आहे. बघा, आपण नेहमी कोणत्या ना कोणत्या वस्तूची खरेदी जी आहे तर ती करत असतो. खरेदी करताना आपण ती शुभमुहूर्तावरती करत असतो, शुभ दिवस बघून ती खरेदी करत असतो. जसं की सोने चांदी असेल किंवा अंगठीमधील रत्ने असतील, जमीन, मोठ्या वस्तू असतील तर यांची खरेदी आपण शुभमुहूर्त पाहून करत असतो किंवा शुक्रवारी आवर्जून करत असतो. कारण शुक्रवार जो आहे तर तो माता लक्ष्मीचा वार आहे आणि या वस्तूंच्या माध्यमातून स्वतः माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते तर असे म्हटले जाते. परंतु प्रत्येकालाच मोठ्या वस्तूंची खरेदी करणे शक्य होत नाही. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला फक्त चिमूटभर धने जे आहेत म्हणजे एक मूठभर किंवा एक चिमूटभर धने जे आहेत तर ते तुम्हाला शुक्रवारी खरेदी करायचे आहेत. असं केल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी आणि कुबेर देव तर यांची कृपा जी आहे तर ती प्राप्त होत असते. हे धने आपल्याला घरी आणायचे आहेत, एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत, माता लक्ष्मी समोर ठेवायचे आहेत. यानंतर लाल कपड्यामध्ये हे धने बांधून त्याची पोटली माता लक्ष्मी समोर ठेवून तिला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूपदीपाने ओवाळायचं आहे आणि रात्री झोपण्यापूर्वी किंवा दुसऱ्या दिवशी ही जी पोटली आहे तर ती आपल्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायची आहेत. प्रत्येक शुक्रवारी तुम्ही धने आणण्याची आवश्यकता नाही, तर एखाद्या शुक्रवारी धने खरेदी करून आणायचे आहेत आणि प्रत्येक शुक्रवारी ही जी पोटली आहे तर याची आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवून हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून धूपदीपाने ओवाळून पूजा करायची आहे आणि पुन्हा तिजोरीमध्ये आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. तर अशा प्रकारे शुक्रवारी तुम्ही मुठभर धने किंवा चिमूटभर धने घरी आणून त्याची पूजा करू शकता, माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकता.